नमस्कार मंडळी, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित, पुणे. माझे हे चॅनल Astro Tara यावरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. <clears throat> मित्रांनो, मी याच्या आधी पण बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत, सोशल मीडियामध्ये पण असतो. आणि जेव्हा ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून काही मित्र, जातक, काही क्लायंट आम्हाला प्रश्न विचारत असतात, त्यावेळेला आत्ताच्या गेल्या एक महिन्याभरामध्ये किंवा 15 दिवसामध्ये तो विमान अपघात झाल्यापासून आणि हे ज्या काही घटना युद्धाच्या वगैरे चालल्या तेव्हापासून सगळ्यांचे असे भीतीदायक किंवा घाबरलेले किंवा काय कसं होईल, काय करायला पाहिजे असे विचारणारे फोन, मेसेजेस येत आहेत. आणि त्या अनुषंगाने <clears throat> त्याच्यावरती एक दृष्टिकोन सकारात्मक व्हावा किंवा सगळ्या मित्रांच्या मनातली किंवा जे वाचक आहेत माझ्या या यूट्यूब चॅनलचे त्यांच्या मनातली एक भीती जावी. प्रत्येक संकट आहे आलेलं, सगळ्यांवरतीच आहे, तर त्या संकटात सुद्धा संधी कशी असू शकेल ते शोधणं, सकारात्मक दृष्टिकोन कसा ठेवावा याकरता माहिती देणारा, ग्रहांचे गोचर याचा आधार घेऊनच माहिती देणारा आणि ते ग्रहांचं गोचरच कसं सकारात्मकरित्या वापरता येईल, संकटामध्ये संधी कशी शोधता येईल ते पाहणारा मी हा व्हिडिओ बनवत आहे. हा छोटासा प्रयत्न आहे माझ्या त्या सर्व मित्रांना जे घाबरे घुबरे होऊन किंवा टेन्शनमध्ये येऊन किंवा काही जर विमान प्रवास करण्याकरता प्रयत्न करणार होते आत्ता पुढच्या काळामध्ये 15 दिवसामध्ये, त्यांचे की विमान प्रवास करावा की नाही करावा, किंवा काही प्रिकॉशन घ्यावे, काही नंबर आहेत का, काही मंत्र आहे का त्याकरता, काही जप करायचा, काय होम हवन करून जाऊ का, असे बरेच जणांनी विचारणारे मला फोन आले होते, मेसेजेससुद्धा आले होते, किंवा सोशल मीडियातनं सुद्धा बऱ्याच जणांनी विचारलं. तर त्याकरता म्हणून हा खास व्हिडिओ बनवत आहे त्या सर्वांसाठी आणि सगळ्यांसाठी. मित्रांनो, कुठलीही परिस्थिती जी असते त्यामध्ये तुम्हाला सकारात्मक आणि नकारात्मक असे दोन्ही परिणाम मिळत असतात. आणि जोपर्यंत आपण आशावादी आहोत, उत्साही आहोत आणि येईल त्या परिस्थितीला तोंड देण्याचं धैर्य ठेवतोय आणि प्रत्येक संकटामध्ये किंवा नुसतं संकटच नाही, प्रत्येक ह्याच्यामध्ये काहीतरी संधी दडलेली असते, ती संधी कशात आहे, कशा स्वरूपात आहे, काय आहे आणि ती कशी साधायची हे जर का शोधणारी शोधक नजर असेल आणि आशावाद जिवंत असेल तर तो निश्चितपणे आपल्याला कायम मदतगार ठरतो. खरं तर आजच्या या व्हिडिओचं शीर्षकच मी ठेवलेलं आहे, संकटातून संधीचे स्वप्न. आत्ताचं जे ग्रहगोचर आहे त्याचं सध्याच्या संकटांमध्ये संधीचं सोनं किंवा संधीचं स्वप्न. सध्या सिंह राशीमध्ये मंगळ केतू आहे, याच्यावरती सगळ्यांनी, मी पण व्हिडिओ टाकलेत, सगळ्यांनी टाकलेत, सोशल मीडियामध्ये सगळीकडे झालेले आहे. एक दुसरं, मिथुन राशीमध्ये सूर्य, बुध आणि गुरु. लक्षात ठेवा, तिन्ही शुभ या ग्रह आहेत, सामर्थ्यवान पण आहेत. कारण बुध मिथुन राशीचाच मालक आहे, राशी स्वामी, त्यामुळे तो तिथं बलवान आहे. गुरु तर देवांचे गुरु आहेत आणि रवी महाराज तर ग्रहांचे राजे आहेत, सृष्टीचे जीवनकर्ते आहेत ते. आणि राहू महाराजांचं कुंभेत गोचर भ्रमण चालू आहे. कुंभ राशी त्यांची स्वतःची रास मानली जाते. जसं शनी महाराजांना कुंभेचं स्वामित्व तसंच ते स्वामित्व राहू महाराजांना सुद्धा दिलेलं आहे. त्यामुळं हे जरी वरवरचं दिसणारं विस्फोटक किंवा असं अग्नितत्वाचं किंवा असं काही गोचर भ्रमण वाटत असलं तरी त्यामध्येच एक प्रकारचं परिवर्तन आहे, एक प्रकारचं प्रबोधन आहे, एक प्रकारची संधी आहे आणि एक प्रकारची प्रगतीची बीजे रोवलेली आहे. तर ती कशी ती आपण पाहूयात आता. लक्षात ठेवा, जिथं संधी शोधायची आपल्याला ती कुठल्याही प्रकारे शोधता येते. जिथे संकट आहे तिथे संधी असते. आणि प्रत्येक ग्रह गोचरामध्ये भले ते अशुभ ग्रहांचा असू द्यात किंवा पापग्रहांचा असू द्यात किंवा शुभ ग्रहांचा असू द्यात, प्रत्येक गोचरामध्ये काही ना काहीतरी संकट असतंच. तसंच संधी सुद्धा तेवढ्याच अमाप दडलेल्या असतात, फक्त ते आपल्याला शोधावे लागतात. आणि अर्थातच आपला दृष्टिकोन पॉझिटिव्ह, सकारात्मक दृष्टिकोन, पॉझिटिव्ह ॲटिट्यूड मॅटर्स. आता रवी महाराजांच्या राशीत केतू महाराज आलेले, जे मोक्षाचे कारक आहेत आणि राजाच्या राशीत आलेले आहेत. राजाच्या घरात एखादा मोठा गुरु जाऊन बसल्यासारखा आहे ते. म्हणजे केवढं मोठं आपल्याला ब्लेसिंग्स मिळणार आहेत ह्याचा तुम्ही अंदाज घ्या. तुमचा आत्मविश्वास जागृत होण्याकरता, आंतरिक शक्ती जागृत होण्याकरता या सर्वांची तुम्हाला प्रचंड मोठी मदत होऊ शकते. रवी महाराज त्यांची राशी आणि केतू महाराज. हे केतू हा अंतर्मुक्तेचा, अध्यात्माचा, ध्यानाचा, आत्मशोधाचा, मोक्षाचा कारक ग्रह आहे. तेवढा तो डिटॅचमेंटचा आहे. काही गोष्टीपासून तुम्हाला डिटॅच पण व्हावं लागेल, पण त्याखेरीज तर काही गोष्टीपासून डिटॅच झाल्याखेरीज, काही गमावल्याखेरीज काही मिळत नाही. हे तर जगाचा सिद्धांत तुम्हाला माहिती असेल. सूर्याच्या राशीमध्ये जेव्हा जेव्हा केतू महाराज येतात तेव्हा ते प्रॉमिनंटली एकच प्रश्न सगळ्यांना अंतर्मुख होऊन विचारायला लावतात, शोधायला लावतात उत्तर त्याचं, तो म्हणजे मी कोण आहे. आता ह्याचा सकारात्मक प्रभाव कसा पडेल? रवी सिंह राशीतला केतू याचा आत्मविश्वासामध्ये वाढ होईल. नवीन नवीन दिशा जर का काही तुम्ही शोधत असाल किंवा तुमची दिशा भरकटलेली असेल तर नवीन दिशा मिळणं होईल. तुमच्या ज्या खऱ्याखुऱ्या इच्छा आहेत, आंतरिक इच्छा असतात, काही वेळेला आपण बळजबरीने एखाद्या क्षेत्रात पडलेलो असतो, काम करत असतो, इच्छा नसते आपली किंवा मजबुरी असते म्हणून काम करतो. पण तुमची खरी इच्छा काय आणि ती खरी इच्छा पूर्ण होण्याकरता किंवा आत्ताच्या ज्या परिस्थितीवरती मात करून बाहेर पडण्याकरता कुठला मार्ग तुम्ही चोखाळला पाहिजे किंवा कुठल्या मार्गाकडे तुम्ही मार्गक्रमण केलं पाहिजे हे सांगणारं आणि खऱ्या इच्छांची जाणीव होणं आणि त्याकरता जे अंतर्गत उर्मी लागते, आतून प्रेरणा लागते. आपण म्हणतो ना, काय म्हणतो त्याला, it's a nature's call म्हणतो आपण त्याला, तसं अंतर्गत प्रेरणा मिळणं हे होतं. आता यानंतरचं सगळ्यात मोठं आणि मदत ठरणारं आणि सगळ्यात पॉझिटिव्ह गोचर ह्या संपूर्ण कालखंडामध्ये काय असेल तर मिथुन राशीमध्ये रवी, बुध आणि गुरु या त्रिग्रही ग्रहांचं, तीन ग्रहांचा त्रिग्रही योग. मी याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ केलेला आहे, त्याला सुद्धा बऱ्याच जणांनी अतिशय चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. परंतु हे जे ग्रह गोचर आहे एका राशीमध्ये होणारं तीन ग्रहांचं, हे मोठे निर्णय घेण्याची संधी, आणि ते मोठे निर्णय कसे, तर गुरु तिथं मदतीला आहे जो ज्ञानाचा कारक आहे, बुध जो आहे तो बुद्धिमत्तेचा कारक आहे, कम्युनिकेशनचा कारक आहे, त्याचबरोबर तार्किक बुद्धीचा कारक आहे, आणि रवी म्हणजे निर्णय, आत्मविश्वास याचा आहे. आणि तिन्ही ग्रह एकत्र असल्याने महत्त्वाचे निर्णय किंवा तुमचं प्रेझेंटेशन कौशल्य किंवा प्रेझेंट करायची पद्धती किंवा काय प्रेझेंट करावं याचं नॉलेज, विजडम ते, आणि नवीन नवीन योजनांची सुरुवात होण्यासाठी हा अतिशय अनुकूल कालावधी आहे. याचा सकारात्मक परिणाम कसा होऊ शकेल किंवा कसा करून घेता येईल आपल्याला नवीन व्यवसाय सुरू करण्याकरता किंवा त्याची काय आखणी करण्याकरता किंवा त्याचं नियोजन करण्याकरता, आपण म्हणतो ना प्रोजेक्ट फाईल बनवली, प्रोजेक्ट रिपोर्ट, तो नवीन प्रोजेक्ट रिपोर्ट बनवण्याकरता अतिशय चांगला कालावधी आहे. नवीन व्यवसाय सुरू करण्याकरता जे विद्यार्थी शिक्षणामध्ये आहेत, शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांकरता शिक्षणात यश मिळायचा कालावधी आहे. विचारांमध्ये सुस्पष्टता येणं हा या ग्रहगोचरीचा, त्रिग्रही योगाचा सगळ्यात मोठा फायदा आहे, सकारात्मक फायदा आहे सगळ्यांना. आणि प्रसिद्धी, मान, पुरस्कार, कारण प्रसिद्धीचं कारक ग्रह जो किंवा स्थान जे ते नवम स्थान येते आपल्या कालपुरुषाच्या कुंडलीतून, आणि तृतीय स्थानातील रवी, गुरु आणि बुध या तिघांचीही एकत्रित दृष्टी नवम स्थानावरती पडते, जी प्रसिद्धीचं, ॲप्रिशिएशनचं किंवा आपण काय म्हणतो ना, तुम्हाला काहीतरी प्रेझेंट मिळणं किंवा बक्षीस मिळणं किंवा पारितोषिक मिळणं, इवन दो जे विद्यार्थी आहेत त्यांना स्कॉलरशिप करता प्रयत्न करतात ते स्कॉलरशिप मिळणं, याकरता जे करणारे ते अशा प्रकारे प्रसिद्धी, मान, पुरस्कार मिळणं याकरता. आता कुंभेतला राहू हे बघूयात आपण, तिसरा ग्रह गोचर कुंभेतला राहू. आता कुंभ राशीचं तुम्ही पाहिलं असेल, कुंभ राशी ही कालपुरुषाच्या कुंडलीत लाभाची राशी म्हणली जाते, इच्छापूर्तीची. आणि इच्छापूर्तीच्या स्थानामध्ये राहू, तुम्ही फक्त कल्पना करा, राहू विषय तर तुम्ही इतकं ऐकलेलं आहे सोशल मीडियात गेल्या 8-10 वर्षामध्ये या सोशल मीडियातल्या क्रांतीमुळं, की राहू हा आभासी दुनियेचा कारक तर आहेच आहे, परंतु तो एखादी गोष्ट म्हणजे म्हणतो ना पालीचा डायनासोर करणं किंवा अतिशय ती विस्फारित करणं किंवा एक्सपांड करणं, एक्सपान्शनचा कारक राहू मानला जातो. धुवा म्हणजे आग एवढी असते किंवा जाळ एवढा असतो पण त्याचा धूर केवढा मोठा दिसतो आपल्याला, ते म्हणजे राहू महाराज आहेत. त्यामुळं आणि कुंभेतल्या कुंभ ही शनी महाराजांची राशी आहे, त्यांची स्वतःची प्रिय राशी आहे, मूल त्रिकोण राशी म्हणतात तशी राशी आहे. त्यामुळे कुंभ राशीतला राहू हा तुमच्या नवनवीन कल्पना, नवीन तंत्रज्ञान, लक्षात ठेवा याच्या आधी सुद्धा जेव्हा राहू महाराज कुंभेत आले होते त्याच वेळेला मोबाईल, तांत्रिक प्रगती याचं अवलोकन झालं होतं, याचा उदय झाला होता आणि तो ॲक्च्युअल ॲप्लिकेशनमध्ये आला होता. त्यामुळे जेव्हा जेव्हा राहू महाराज कुंभ राशीत येतात तेव्हा तांत्रिक बदल काहीतरी मोठ्या प्रमाणात घडतो आणि तो दूरगामी असतो आणि तो उपयोगी देखील असतो. नवनवीन कल्पना सुचणं, नवनवीन कल्पनांचा आविष्कार होणं आणि नवनवीन कल्पना प्रत्यक्षात उतरणं ह्या गोष्टी घडतील तंत्रज्ञानाच्या क्षेत्रामध्ये. आता नाहीतरी आपण AIचं बघतोय, AIमुळे कितीतरी गोष्टी इझी झालेल्या आहेत, होत आहेत. म्हणजे मला आठवतंय चांगलं, कॉम्प्युटर जेव्हा आले तेव्हा नुसती एकच गोष्ट होती. इनफॅक्ट कितीतरी भारतीय बँका मोठमोठ्या, आता जे मोठमोठ्या नाव घेतात त्या स्वतः तयार नव्हत्या कॉम्प्युटर लावायला त्यांच्या बँकेत ब्रँचमध्ये सोडून हेड ऑफिसला, कारण त्यांचं म्हणणं असं होतं की एवढे लाखो बँक कर्मचारी बेकार होतील का, तर कॉम्प्युटर लावल्यामुळे. विचार करा, म्हणजे आपण ज्या नवनवीन कल्पना येतात, नवनवीन तंत्रज्ञान येतं, त्याचा आविष्कार करून त्याचा समाजासाठी कसा उपयोग करून घेता येईल याचा विचार न करता त्याला फक्त विरोध करणं हे त्यावेळेला घडलं होतं. आणि आज तेच कॉम्प्युटर प्रत्येक ती बँकचं नाव सुद्धा मी घेऊ शकेल, त्या बँकेच्या ब्रँचमध्ये गेला तर फक्त त्या सिक्युरिटी गार्डकडे नसतोय, बाकी सगळीकडे तो कॉम्प्युटर त्यांनी ठेवलेला आहे. सगळीकडे कॉम्प्युटरचा डेस्क, कॉम्प्युटरची स्क्रीन तुम्हाला प्रत्येक टेबलवरती दिसते. जेवढे लोक आहेत तेवढे कॉम्प्युटर दिसत आहेत. त्याचं कारण हे नवनवीन तंत्रज्ञान, नवनवीन कल्पना याचा प्रत्यक्षात वापर केल्यानंतर किती होतोय ते कळलेलं आहे. त्यामुळं राहू हा नवनवीन काहीतरी घटना घडणं, नवकल्पना, तंत्रज्ञान आणि आधुनिकतेचा कारक ग्रह आहे. आणि तो जेव्हा आता कुंभ राशीत आला आहे तेव्हा AI, internet, social media, संशोधन, विज्ञान, आता सुद्धा प्रत्येक देश नवनवीन काहीतरी काय म्हणतात त्याला, अस्त्रशस्त्र शोधतोयच आहे. मिसाईल्स, वेगवेगळ्या मिसाईल्स, वेगवेगळ्या टाईपच्या मिसाईल्स याचा शोध लागतोच आहे आणि लावून तो वापरात पण आणला जातो दुर्दैवाने. परंतु अशा गोष्टी घडणार आहेत. आता याची सकारात्मक बाजू काय आहे, तर IT किंवा डिजिटल क्षेत्राकडे वळणाऱ्या किंवा AI किंवा आत्ताच माझ्या मुलीचा 4-5 वर्षापूर्वी ॲडमिशन घेत होते तेव्हा आम्ही बघितलं इलेक्ट्रोमेकॅनिकल काहीतरी ब्रँच होती एक, त्याचं ती नुकतीच सुरू झाली होती, म्हणजे आता 4-5 वर्ष झाली त्याला, म्हणजे ते आता सेटल होऊन त्याची पहिली किंवा दुसरी बॅच बाहेर पडलेली असेल. तर हे जे तरुण आहेत, तरुणी आहेत, फक्त तरुण तरुणीच नाही, जे कोणी मध्यम वयस्क आहेत, ज्यांना IT, digital, AI हे शिकून काही करायचं, त्या सगळ्यांकरता ही मोठी संधीचा कालावधी असणार आहे. मोठी संधीची द्वारं उघडली जाणार आहेत. ज्यांना कुणाला आत्ता AI काय आहे, ते कसं वापरायचं आहे, कसं असतं, कशाकरता वापरायचं हे शिकून घ्यायचं असेल त्यांनी आत्ताच कोर्स लावून घ्या. कारण आधीच्या सेगमेंटमध्ये मी सांगितलंय की शिक्षणाच्या संधी उघडणार आहेत आणि इथे IT digital क्षेत्राकडे वळणाऱ्या तरुणांना आणि सर्वांनाच मोठ्या संधी मिळणार आहेत. नवीन पिढी जी आहे तिच्या विचारांचा वेग अफाट असणार आहे.
सोशल मीडियावरती प्रसिद्धी मिळणं किंवा सोशल मीडियावरती कुठली गोष्ट प्रसिद्ध होईल आणि कुठली गोष्ट होणार नाही याच्याबद्दल आपण काही अंदाज बांधू शकत नाही. त्यामुळे होणं किंवा संशोधन क्षेत्रात R&Dच्या क्षेत्रामध्ये कोण जो काही काम करत असेल तर त्यांना नाव मिळणं, प्रसिद्धी मिळणं याच्या गोष्टी आहेत. आता हा कालावधी कसा वापरायचा? तर केतू मंगळ यांची युतीतून ध्यान, योग आणि आरोग्यविषयक मार्ग खुलतील आणि आतून आत्मिक शक्ती आहेत ना ते आपल्या जागृत होतील, बरोबर आहे. आणि ह्याचा उपयोग आपण संयम वाढवण्याकरता किंवा ध्यानधारणा करून आपलं स्वतःचं मेडिटेशनच्या आधारे स्वतःची इच्छाशक्ती किंवा जे संयमित शक्ती आहे ती वाढवण्याकरता होऊ शकते. आध्यात्मिक प्रगतीबरोबरच अंतर्मुख आणि ध्यानमग्न होणं किंवा ते करणं, मेडिटेशन करणं याच्याकरता चांगला कालावधी आहे. याचा सकारात्मक परिणाम काय होऊ शकतो? ध्यान आणि धार्मिक प्रगती होण्याकरता आहे. वैराग्याची भावना पण वाढू शकेल. योग आणि स्वस्थ जीवनशैलीकडे वळतील लोक आणि जुन्या सवयी काढून फेकून देणं याची प्रेरणा मिळेल. मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटी मी फक्त एवढं सांगेल की गुरु राहूचा नक्षत्र संबंध आहे, म्हणजे गुरुच्या नक्षत्रात राहू आणि राहूच्या नक्षत्रात गुरु महाराज आहेत. हे केव्हा हे असं जेव्हा ग्रहस्थिती येते नक्षत्र परत तेव्हा फक्त एकच गोष्ट प्रॉमिनंटली घडते, ती म्हणजे जुने जाऊ दे मरणा लागुनी, जुन्या गोष्टी संपवून नव्या युगाची, नव्या गोष्टींची, नव्या कल्पनांची, नव्या नव्या आयडियाची हिची सुरुवात होते. त्यामुळे गुरु राहू हा परिवर्तनकारक आहे. त्यामुळे ते जुन्या अडथळ्यांना समोर नवीन जीवनाची दारे उघडतात. आता याचा उत्कृष्ट परिणाम काय होऊ शकेल? सकारात्मकता अंगीकारल्यास अचानक लाभ होणं, मनातील भीती दूर पळणे, मोठ्या गुंतवणुकीसाठी योग्य काळ आणि समाजामध्ये प्रतिष्ठा मिळणे. आता हे झाले सकारात्मक काय होतात ते, त्याच्यासाठी उपाय काय करायचा? तर गुरु केतू शांततेसाठी काय करा, तर सकाळी ध्यानधारणा करा, सूर्य महाराजांना अर्घ द्या, सूर्याच्या मंत्राचा जप करा. राहूच्या संतुलनासाठी परमेश्वराचं जे देऊळ आहे तुमच्याजवळ, दत्ताचं असेल, शंकराचं, गणपतीचं, महादेवाचं, देवीचं, मारुतीचं, तिथे नारळ अर्पण करा. गुरुकृपेसाठी तुमचे जे कोणी गुरुजन आहेत त्यांचे दर्शन घ्या, त्यांच्या पाया पडा. त्याचबरोबर कपाळावरती थोडं हळदीचा टिळा लावा आणि सूर्याचं तेज मिळण्यासाठी मी आधी सांगितलं तसं सूर्याला अर्घ्य द्या, आदित्य हृदय स्तोत्राचं पठण करा. मित्रांनो, आता मी शेवटच्या सेगमेंटकडे वळतो या व्हिडिओच्या. तुमचे जे फोन आले होते त्यामुळं खरं तर मी प्रवृत्त झाले, त्यामुळे ज्यांनी मला फोन केले होते किंवा मेसेज केले होते त्यांना मी याबद्दल धन्यवाद देईल की एवढ्या चांगल्या विषयावरती मला व्हिडिओ बनवण्याची संधी तुमच्यामुळे मिळाली. सध्याचे गोचर हे आव्हानात्मक आहे, कुणीही नाकारू शकत नाही, परंतु त्या आव्हानामध्ये, त्या संकटामध्ये संधी आहे. आपण जर का मन थोडंसं शांत ठेवलं, आपली काय म्हणतो ना त्याला, एक प्रकारचं मेडिटेशन, ध्यानधारणा करून शांती जर का आपली बाळगली तर, आणि आपली नियत, आपली इच्छाशक्ती पूर्णपणे पॉझिटिव्ह ठेवली, स्पष्ट ठेवली आणि पॉझिटिव्ह जर का राहिलो आणि आपली दिशा जर का आपण ठरवलेली असेल काय गाठायचं आहे ते, तर त्यांच्यासाठी, त्या सर्वांसाठी आणि त्याचबरोबर सगळ्यांसाठीच हा प्रगतीचं पाऊल ठरेल, प्रगतीचा काळ असेल येणारा. हे लक्षात ठेवा एक गोष्ट मित्रांनो, कुठलेही संधी मिळण्याकरता फक्त संकट किंवा फक्त चांगले वेळच असं लागत नाहीये, तर संकटामध्ये सुद्धा संधी असते. कुठलेही ग्रहगोचर हे तुम्हाला एक प्रकारची संधी उपलब्ध करून देत असते, फक्त ती संधी शोधायची असते आपल्याला आणि त्याचा उपयोग आपल्या कृतीमध्ये, आपल्या काया वाचा मने म्हणतात तसं करून त्याच्यावरती अवलंबून असतो. आणि ते जर का तुम्ही करून घेतलं तर तुम्हाला हे ग्रहगोचर जे खरं तर तसंही घाबरवणारं आहे, त्यामध्ये सुद्धा काही संधी निर्माण होतील आणि त्याचा सुयोग्य वापर करून तुम्ही जीवनामध्ये उत्क्रांती साधू शकाल, प्रगती साधू शकाल आणि प्रोग्रेस होऊ शकेल तुमच्या आयुष्याची. मित्रांनो, आशा करतो की माझा हा प्रयत्न तुमच्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांना देखील लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा आणि सगळ्यात महत्त्वाचं, घाबरून जाऊ नका. धन्यवाद.